नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. धार्मिक चर्चा करण्यास अयोग्य अशा 8 व्यक्ती. भंते नागसेन, चर्चेचा विषय बिघडवून अर्थाचा अनर्थ करणारे 8 प्रकारचे लोक असतात. म्हणून महत्त्वपूर्ण चर्चा करीत असता त्यांचा संग टाळला पाहिजे. ते 8 प्रकारचे लोक असे: 1 लालसी, 2 द्वेषी, 3 भ्रमिष्ट, 4 गर्विष्ठ, 5 लोभी, 6 आळशी, 7 एकच कल्पना धरून ठेवणारे हट्टी आणि 8 मूर्ख लोक. स्थवीर म्हणाले, महाराज, या 8 प्रकारच्या लोकात कोणते दोष आहेत की जेणेकरून त्यांचा संग त्याज्य मानला पाहिजे? भंते, लालसी व्यक्ती लालसेपायी, दुष्ट व्यक्ती आपल्या दुष्टपणाने, भ्रमिष्ट व्यक्ती अभिभूत स्वभावामुळे म्हणजे भ्रामक कल्पनांमुळे, गर्विष्ठ व्यक्ती गर्वाभिमान, लोभी व्यक्ती लोभाच्या कारणाने, आळशी व्यक्ती आळसामुळे, एकच कल्पना धरून ठेवणारा हट्टी मनुष्य संकुचितपणाने आणि मूर्ख व्यक्ती मूर्खपणामुळे एकदमच अर्थाचा बिचका करून टाकतो. गोपनीयता न राखणारे 9 प्रकारचे व्यक्ती. भंते, गुप्त गोष्टी सुद्धा न पचविता त्या इकडे तिकडे सांगत सुटणारे 9 प्रकारच्या व्यक्ती विद्यमान आहेत. कोणतीही सांगितलेली गोष्ट ते हृदयात ठेवू शकत नाहीत. ते 9 प्रकारचे लोक कोणते आणि त्यांच्यातील दोष कोणता? ते 9 प्रकारचे लोक असे: 1. लालसी मनुष्य लालसेच्या आहारी जाऊन गुप्त गोष्ट प्रस्तुत करतो. 2. द्वेषी मनुष्य विध्वंसक विचारसरणीमुळे कंटाळा बळी पडून गुप्त गोष्ट प्रस्तुत करतो. भ्रमिष्ट मनुष्य मोहाला बळी पडून गुप्त गोष्ट प्रस्तुत करतो. 4. भित्रा मनुष्य भेकड स्वभावामुळे गुप्त गोष्ट प्रस्तुत करतो. 5. घुसखोर मनुष्य स्वार्थापायी गुप्त गोष्टी प्रस्तुत करतो. 6. स्त्री ही आपल्या दुर्बलतेमुळे गुप्त गोष्ट प्रस्तुत करते. 7. दारुड्या मनुष्य दारूच्या नशेत सर्व गुप्त गोष्टी प्रस्तुत करतो. 8. नपुंसक मनुष्य आपल्या अपूर्णत्वामुळे सर्व गुप्त गोष्टी प्रस्तुत करतो. आणि 9. बालक आपल्या मन मोकळेपणामुळे गुप्त गोष्टी न पचविता उघड करून टाकतो. 8 कारणाने बुद्धीत प्रौढता येते. भंते, 8 कारणाने मनुष्याची बुद्धी परिपक्व होते आणि ज्ञानवृद्धी होते. ती 8 कारणे अशी: 1. वयवृद्धीमुळे. 2. यश प्राप्तीमुळे. 3. वारंवार प्रश्न विचारल्यामुळे. 4. गुरुच्या संगतीत राहिल्यामुळे. 5. स्वतः चांगल्या प्रकारे विचार करीत असल्यामुळे. 6. चांगल्या लोकांशी वार्तालाप करीत असल्यामुळे. 7. मनाला प्रेम भावनेची सवय जडल्यामुळे. आणि 8. अनुकूल स्थळी वास्तव्य करीत असल्यामुळे मनुष्याची बुद्धी परिपक्व अर्थात प्रौढ बनते. शिष्याप्रती आचार्याचे 25 कर्तव्य. भंते नागसेन, हे ठिकाण वैचारिक चर्चेसाठी बाधक ठरणाऱ्या 8ही दोषांपासून मुक्त आहे आणि त्यासाठी मी सुद्धा गुरुबद्दल नितांत आदर बाळगणारा अतिशय योग्य असा शिष्य आहे. गुरु शिष्यातील जे काही रहस्य गुप्त राखावयास पाहिजे ते मी आजीवन गुप्त ठेवू शकतो, कधी उघड करून दाखविणार नाही. इतकी माझी वैचारिक पातळी उंचावली आहे, कारण वर सांगितलेल्या 8ही कारणाने माझी बुद्धी परिपक्व अर्थात प्रौढ झाली आहे. मला वाटते आपणास माझ्यासारखा सदाचारी व विद्वान शिष्य मिळणे कठीणच नव्हे तर असंभव आहे. अशा चोख वर्तन ठेवणाऱ्या शिष्याचा गुरु 25 सद्गुणांनी युक्त असावयास पाहिजे. गुरुच्या अंगी असलेले 25 सद्गुण कोणते?
भंते, 1. आपल्या शिष्यावर गुरुने सदैव देखरेख ठेवली पाहिजे. 2. कोणते नियम पाळावे व कोणते कर्तव्य त्याज्य करावे यासंबंधी सदैव उपदेश करीत राहिले पाहिजे. 3. कोणत्या गोष्टीत दक्षता बाळगावी व कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावे यासंबंधी उपदेश देत राहिले पाहिजे. 4. त्याचे खानपान व झोपणे इत्यादी बाबींकडे लक्ष ठेवले पाहिजे. 5. आजारात लक्ष घातले पाहिजे. 6. आतापर्यंत त्याने काय मिळविले आणि काय नाही या बाबींकडे लक्ष ठेवले पाहिजे. 7. त्याच्या चरित्र्याकडे लक्ष ठेवले पाहिजे. 8. भिक्षापात्रात जे काही मिळाले असेल ते वाटून खाल्ले पाहिजे. 9. घाबरू नकोस, हेही तुला समजेल असे म्हणून त्यास प्रोत्साहित केले पाहिजे. 10. त्यांनी कोणाची संगत करावी याविषयी वारंवार सांगत राहिले पाहिजे. शिष्याने कोणत्या गावी जावे हेही सांगितले पाहिजे. 12. त्याने कोणत्या विहारात जावे हेही सांगितले पाहिजे. 13. त्याच्याशी गप्पा ठोकत व्यर्थ वेळ घालवू नये. 14. त्याचे दोष दिसून आल्यास सहसा त्याला गुरुने क्षमा केली पाहिजे. 15. त्याला मन लावून दिले पाहिजे. 16. अनाठायी त्याला सुट्टी न देता शिकविले पाहिजे. 17. शिष्यापासून ज्ञान लपवून ठेवू नये. 18. आपल्या जवळील सर्व ज्ञान उत्साहपूर्वक शिष्यास शिकविले पाहिजे. 19. शिष्यास आपला ज्ञानपुत्र समजून गुरुने त्याच्यावर पुत्रवत प्रेम ठेवले पाहिजे. 20. तो आपल्या उद्दिष्टांपासून वळणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. 21. ज्ञानकण खाऊ घालून याला वाढवीत आहे असा विचार गुरुने सतत आपल्या मनात ठेवला पाहिजे. 22. गुरुने शिष्याप्रती मैत्री भावनेने प्रेमळ वर्तन ठेवले पाहिजे. 23. त्याजवर आपत्ती आली असता त्याला सोडून न देता त्याचे रक्षण केले पाहिजे. 24. त्याला शिकविण्यासारख्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये. आणि 25. धर्मापासून शिष्य ढळत असल्यास त्याला सावरून धरले पाहिजे.
भंते, योग्य आचार्याच्या अंगी हेच 25 सद्गुण असले पाहिजेत, जेणेकरून ते आपल्या योग्य शिष्याप्रती व्यवहार करतील. आपण याच सद्गुणाप्रमाणे मला वागणूक द्यावी. भंते, मला काही शंका येत आहेत. म्हणजे भगवान बुद्धाने ज्या मेंढक प्रश्नांसंबंधाने उपदेश केला आहे त्यात काही काही ठिकाणी उघड उघड विसंगती दिसून येते. त्याबद्दल भविष्यात लोकांमध्ये मतभेद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सबबीवर धर्माचे शत्रू फायदा घेण्यास चुकतील असेही मला वाटत नाही. तेव्हा त्यांना मुळी वावच मिळू नये म्हणून या विषयावर आपण प्रकाश टाकावा आणि माझ्या शंका दूर कराव्यात, कारण भविष्यात आपल्यासारखा विद्वान दूरदर्शी गुरुचा लाभ होणे दुर्मिळ आहे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.